कुठून हा मार्ग कसा असणार?
आता असं आहे की रामाचे पिंपळस तिथून तर अ, येवल्यापर्यंत हा सिमेंट कॉन्क्रीटचा चार पदरी रस्ता जवळजवळ पाचशे सात कोटी रुपये, ते कमी जास्त थोडंसं होणार, तर तो रस्ता आता कामाला सुरुवात होईल.
सुदर्शन थोडा मग.
आणि एकशे चौसष्ट कोटी रुपये आपला लासलगाव, त्याच्यानंतर विंचूर, खेडले झुंगीपर्यंत तो एक रस्ता हॅममधून होणार. हा पहिला रस्ता मी सांगितलं तुम्हाला, हा ए डी बी म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँकच्या मदतीनं आपण तो करतो आहोत. परत लासलगाव बाह्य वळण योजना तो सु-, तो मार्चपर्यंत आपण पूर्ण करू. एकशे नऊ कोटी रुपयाचा तो रस्ता आहे. तो आत्ताच मला इंजिनियर्सने सांगितलं की आम्ही मार्चपर्यंत तो करू. आता एवढंच आहे की आपल्याला हे रस्ते करत असताना रहदारी मोठी आहे, ती बंद पण करता येणार नाही. काय रस्ता एकदमच काय मोकळा असेल तर झटपट रस्ते तयार होतील, पण रहदी पण र-, रहदारी सुरू ठेवायची आणि काम करायचं त्यावेळेला थोडासा अडथळा अडचणी येऊ शकतात, पण ते आम्ही सगळं दूर करू. लवकरात लवकर दीड ते दोन वर्षामध्ये जे आहेत त्या या महत्त्वाच्या रस्त्यावर चार कॉन्ट्रॅक्टर मोठे आहेत आणि मग ते त्यांचे दुसरे सहकारी कामं करतील. दीड ते दोन वर्षामध्ये ते करून घेण्याचा आमचा मानस आहे.
सर, या योजनेवर कुठे टोल वगैरे असणार?
या आता मी सांगितलं त्या रस्त्यावर कुठेही टोल नाही.